शेतकऱ्यांना आधार देणाऱ्या तूर पिकाचे मागील महिन्यात भाव समाधानकारक होते, पण आता नवीन तूर बाजारात येण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे डिसेंबरच्या सुरुवातीपासून दरात काहीशी घसरण झाली आहे. पुढे तुरीची काय स्थिती असेल असा प्रश्न शेतकऱ्यांना पडत आहे. तूर बाजारभावाची सविस्तर माहिती पाहूयात आजच्या व्हिडिओत. नमस्कार, मी स्वामिनी. आम्ही AgriColaवर सातत्याने तुमच्यासाठी वेगवेगळ्या पिकांचे बाजारभावांचे सविस्तर व्हिडिओ घेऊन येत असतो. कापूस, तूर, कांदा, हरभरा, हळद जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतीलच. आम्हाला खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ न चुकता पाहता. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? नसेल केलं तर तेही आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेतपीक बाजारभावाचा, तूर या प्रमुख पिकाचा विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. खरीप हंगाम 2024-25 साठी तुरीला केंद्र सरकारने किमान आधारभूत किंमत 7,550 रुपये प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे. 17 ते 22 डिसेंबर दरम्यान बाजारात तुरीला किती भाव मिळाला तेही सांगते. लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीत 8,170 रुपये भाव मिळाला आहे. अमरावती बाजार समितीत 8,600 रुपये भाव मिळाला आहे. हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरीला सरासरी 8,973 रुपये भाव मिळाला असून खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत 7,720 रुपये भाव मिळाला आहे. अकोला बाजारात 8,009 रुपये भाव मिळाला आहे. मागील 15 दिवसात कमाल तूर भावात सरासरी 2,000 रुपयांची घसरण झाली आहे. गेल्या 15 दिवसात तुरीच्या भावात किती चढउतार होत आहे ते पाहूयात. 12 डिसेंबर रोजी तुरीला कमाल भाव 9,745 रुपये इतका मिळाला असून 13 डिसेंबर रोजी भाव 9,800 रुपये इतका मिळाला आहे. 14 डिसेंबर रोजी 9,600 रुपये इतका भाव मिळाला असून 17 डिसेंबर रोजी 8,000 रुपये भाव मिळाला आहे. 18 डिसेंबर रोजी 7,875 रुपये भाव मिळाला असून 19 डिसेंबर रोजी 8,670 रुपये भाव मिळाला आहे. 20 डिसेंबर रोजी तुरीला 8,205 रुपये भाव मिळाला असून 21 डिसेंबर रोजी 8,505 रुपये इतका भाव मिळाला आहे. 23 डिसेंबर रोजी 7,300 रुपये भाव मिळाला आहे. 24 डिसेंबर रोजी 7,415 रुपये भाव मिळाला आहे. 25 डिसेंबर रोजी 8,285 रुपये भाव मिळाला असून 26 डिसेंबर रोजी 7,890 रुपये कमाल भाव मिळाला आहे. 27 डिसेंबर रोजी 7,680 रुपये भाव मिळाला आहे. गेल्या 15 दिवसात तुरीच्या कमाल भावात मोठ्या प्रमाणात घसरण झाल्याचे पाहायला मिळाले आहे. बाजारात दाखल झालेल्या नव्या तुरीच्या दरात थेट 2,000 रुपयांपर्यंत घसरण झाली. सुरुवातीला तुरीचे दर 9,500 ते 10,000 रुपये प्रति क्विंटल असे दर होते. त्यापेक्षाही अधिक भाव बाजार समितीत तुरीला मिळत होता. गेल्या एक महिन्यापूर्वी बाजारात तुरीला सरासरी दर हा 10,000 ते 10,500 रुपयांच्या आसपास मिळत होता. मात्र आता हेच तूर दर जवळपास 7,000 ते 8,500 रुपयांपर्यंत आले आहेत. बाजारात तुरीला गुणवत्तेप्रमाणे व व्हरायटीप्रमाणे दर मिळत आहेत. बाजारात जरी तुरीला सरासरी हमीभावापेक्षा जास्त दर मिळत असला तरी शेतकऱ्यांना अपेक्षित असा दर तुरीला मिळत नाहीये. नवीन तूर बाजारात विक्रीसाठी येण्याआधीच तूर दरात घसरण झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत.
तुरीचे दर घसरण्यामागे मुख्य कारण म्हणजे बाजारात तुरीचे उत्पादन वाढले आहे आणि बाजारात तुरीची अधिक आवक येण्यास सुरुवात झाली आहे. परंतु उत्पादनात झालेली वाढ आणि डाळीच्या उपलब्धतेमुळे दरात घट झालेली आहे. तसे तर तुरीची आवक मुख्यतः जानेवारीपासून सुरू होते. यंदाही याच काळात बाजारातील आवक जास्त राहू शकते असा अंदाज आहे. सध्या नवीन तूर बाजारात येण्याच्या आधी साठवून ठेवलेली तूर बाजारात येत आहे. बाजारात आवक वाढल्यानंतर तूर भाव कमी होत आहेत. तूर भाव घसरण्यामागचे हे प्रमुख कारणे आहेत. तुरीची लागवड यंदा 14% वाढली आहे. त्यामुळे आवकेचा दबाव वाढण्याआधीच तुरीच्या भावात 2000 रुपयांपर्यंत घट झाली आहे. तसं तर विदर्भात मोठ्या प्रमाणात तुरीचे पीक घेतले जाते. मात्र गेल्या वर्षी झालेल्या अवकाळी पावसामुळे तुरीच्या उत्पादनात मोठी घट झाली होती. त्यामुळे बाजारात तुरीची आवक मंदावली होती. आवक घटली असताना बाजारातून मागणी वाढल्याने तूर डाळीचे भाव गगनाला भिडले होते. यावर्षी फेब्रुवारी महिन्यात तुरीच्या भावाने 10,000चा टप्पा ओलांडला होता. पण आता तुरीचे भाव झपाट्याने खाली येत आहेत. सरकारने यंदा तुरीला 7,550 रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला आहे. सध्या बाजारात हमीभावापेक्षा अधिक दर असले तरी नवीन तूर बाजारात आल्यावर दरांमध्ये आणखी घसरण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सरकारच्या चुकीच्या आयात निर्यात धोरणाचा फटका हा शेतकऱ्यांना सातत्याने बसत आला आहे. जेव्हा बाजारात शेतमालाची आवक कमी होते तेव्हा दर वाढण्याची अपेक्षा असताना आयात केली जाते आणि दर पाडले जातात असे शेतकरी म्हणत आहेत. भाव घसरल्यामुळे शेतकऱ्यांना तूर विकावी का ठेवावी असा प्रश्न पडत आहे. पुढे दराची काय स्थिती असेल तेही सांगते. तूर बाजारातील व्यापाऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे सध्या बाजारातील नव्या तुरीची आवक कमी आहे. तुरीचे आवकेत अजून वाढ होणार असली तरी आगामी काळात दर फार कमी होणार नाहीत, कारण देशात तुरीचा शिल्लक स्टॉकही नाही. आयात मोठ्या प्रमाणात होईल अशीही शक्यता नाही. तूर आयातीवर देखील भाव हे ठरत असतात. आगामी काही आठवड्यात तुरीचे दर 7,000 ते 7,500 रुपये प्रति क्विंटल पर्यंत स्थिर राहण्याची शक्यता आहे. म्हणजे दर कमी होण्याची समस्या कायम राहणार असली तरी शेतकऱ्यांसाठी आशेची बाब म्हणजे दर कमी होणार नाहीत. आता आगामी काळात तुरीला कशा प्रकारे दर मिळते ते पाहण्यासारखे राहणार आहे. बाकी हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकऱ्यांनी वेळोवेळी तूर बाजार भावाच्या अपडेट्सकडे लक्ष देऊन तूर विक्री करावी. तूर बाजार माहिती अपडेटसाठी न चुकता चॅनल सबस्क्राईब देखील करावे व तूर पीक विश्लेषणाचा व्हिडिओ नक्की पाहावा. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.